बघा किती मस्त आवाज येतोय. या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की आपली ही भजी किती कुरकुरीत झाली आहे ती. आणि खायला तर एकदम एक नंबर, एकदम कुरकुरीत, अगदी कांदा भजीसारखी. पण ही कांदा भजी नाही आहे, तर ही मी नॉनव्हेज भजी बनवली आहे. आता ही भजी मी कशापासून बनवली आहे ते पाहण्यासाठी आपण रेसिपीकडे वळूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आपली ही नॉनव्हेज भजी बनवण्यासाठी इथे मी हा बघा ओला जवळा किंवा ह्याला ओला कोलिम पण बोलतात, तर ते मी घेतलं आहे. साफ स्वच्छ करून घेतलं, 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पण घेतलं आहे. तर इथे ही भजी बनवण्यासाठी ओल्या कोलिमऐवजी तुम्ही सुका जवळा घेतलात तरी देखील चालेल. ओला कोलिम मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आलं आणि लसूण बारीक चेचून टाकलेलं आहे. इथे आलं लसूण पेस्ट वापरली तरी देखील चालेल. आता आपण भजी बनवतोय म्हणजे कांदा आलाच, तर इथे मी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आणि इथे मी 2 वाटी बेसन घेते. बेसन मी अंदाजानेच घेतलेलं आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आपली घरगुती हळद. त्यानंतर त्यात मी टाकते आपला घरगुती आगरी मसाला. हा आपला रायगड कट्टाचा स्पेशल घरगुती आगरी मसाला आहे. हा मसाला आपला तिखट पण आहे आणि कलरला पण आहे, त्यामुळे वेगळी मिरची पावडर वापरण्याची गरजच नाही. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे, थोडंसं गरम मसाला टाकला आहे. एकीकडे कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि भजी तळून झाल्यानंतर ती काढून ठेवण्यासाठी एका चाळणीमध्ये बघा इथे मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. सगळी तयारी झाली आहे. आता पीठ मिक्स करून घेऊया आणि भजी तळून घेऊया. आता हे पीठ मिक्स करताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण आपला जो ओला कोलिम आहे किंवा जवळा आहे त्याला पाणी सुटतं आणि कांद्याला पण पाणी सुटतं, त्यामुळे वेगळं पाणी वापरायचं नाही. कारण पाणी जर आपण वापरलं तर मग ती भजी नरम पडते, पीठ पातळ होतं आणि त्यामुळे भजी नरम पडते. तर कुरकुरीत भजी करायची असेल तर पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. या पिठामध्ये तुम्ही 1-2 चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल, त्यामुळे भजी छान कुरकुरीत होते. पण मी इथे नाही वापरले. पिठाला आपला कलर पण बघा छान आला आहे. तर आपला रायगड कट्टा स्पेशल घरगुती हळद आणि घरगुती आगरी मसाला तयार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठीचा नंबर आणि मेल ID description बॉक्समध्ये दिलेला आहे. चला, पीठ मळून झालं आहे, तेलही आपल्या एकीकडे गरम झालं आहे. तर आता भजी आपण तळायला ठेवूया. हे बघा, असं एक एक गोळा घेते मी, हव्या त्या आकारामध्ये भजी तळून घ्यायची आहे.
हव्या त्या आकाराचे गोळे तयार करायचे आणि असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. एक साईड तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटून घ्यायची. ही भजी तळताना गॅस मात्र स्लो ते मध्यमच ठेवायचा आहे, नाहीतर मग फास्ट गॅस ठेवला तर भजी वरून करपून जाईल आणि आतमध्ये कच्ची राहील. तर मी दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेतली आहे मंद गॅसवरती. तळलेली भजी आता मी काढून घेते टिश्यू पेपरवरती. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, भजीचा कलर पण बघा किती छान दिसतोय आणि भजी पण मस्त कुरकुरीत झाली आहे. तर आता मी काय करते, मी हात स्वच्छ धुवून घेतलेत, त्यामुळे मी आता चमच्यानेच अशी भजी सोडते, दुसरी बॅच तळायला ठेवते. तर आता ह्या उरलेल्या पिठाच्या सगळ्या भज्या मी तळून घेते. तर इथे माझी सगळी भजी तळून झाली आहे. बघा आहे की नाही कांदा भजीसारखी, बघा किती मस्त आवाज येतोय, कुरकुरीत अगदी कांदा भजीसारखा. तर ही नॉनव्हेज भजी चवीला खूप छान लागते. ओल्या जवळ्याच्या ऐवजी तुम्ही सुक्या जवळ्याची बनवली तरी देखील चालेल. सुक्या जवळ्याची भजी पण अशीच छान लागते. तर चला आजची ही नॉनव्हेज भजी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही बेल पण वाजवा, म्हणजे आपल्या पुढच्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.